त्या मराठी ताई आल्यापासून ना कुठं ना कुठं बाहेर जाणं होतं, तर त्यांना ग्रॉसरीचं सामान घ्यायचं होतं म्हणून आम्ही इथे डीमार्टमध्ये आलेलो. तिथं आल्यानंतर ना भरपूर अशी गर्दी होती. ग्रॉसरीचं वगैरे सामान घेतलं. त्याच्यानंतर ना त्यांना स्टीलची कढई बघायची होती, तर सातशे नव्याण्णवला होती. थोडीशी साईज मोठी होती म्हणून त्यांनी कॅन्सल केली. त्याच्यानंतर मुलांना शाळेसाठी ना प्लास्टिकच्या बॉटल वगैरे बघितल्या आणि ह्या पण मोठ्या ना तीन तीन लिटरच्या बॉटल छान होत्या. त्याच्यानंतर ना त्यांना कपाचा वगैरे सेट घ्यायचा होता म्हणून त्यांनी बघितलं. हे बघा, सिक्स्टी नाईनला इतकं छान वाटत होतं ना, तर त्यांनी हा छोटासा एक कपाचा सेट घेतला. त्याच्यानंतर चॉपिंग बोर्ड मी पहिल्यांदाच डीमार्टमध्ये बघितलेला, दोनशे नव्याण्णवला आलेला, पण मी लाकडाचाच घेतला दीडशे रुपयाला. तिथून घरी आल्यानंतर ना जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळच्या वेळेला बिहारी होती त्या आमच्या बिल्डिंगमध्ये, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यांनी त्यांनी एक भरपूर अशी मोठी पार्टी ठेवलेली. ते बिहारीमध्ये ना भजन वगैरे गात होते, एकदम छान वाटत होते. ह्या दोघांचा वा लग्नाचा वाढदिवस होता. सगळं झाल्यानंतर ना घरी परत आलं आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये ना मस्त असं पिठलं भाकरी होते. तर तुम्हाला कसा वाटला minivlog? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.